काशीनगर अनिकट रोड खामगाव स्थित श्रीरामकृष्ण जवकार यांच्या निवासस्थानी जागतिक युवा तिरंदाजी स्पर्धा पोलंड येथे देशाचे प्रतिनिधित्व करणारे बुलढाणा येथील मिहीर नितीन अपार व प्रथमेश जवकार यांचा जवकार परिवार आणि समाज बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. जागतिक युवा तिरंदाजी स्पर्धा पोलंड येथे ऑगस्ट महिन्यात पार पडलेल्या स्पर्धेत सतरा वर्षाखालील गटात नितीन अपार यांनी सुवर्णपदक तर एकवीस वर्षाखालील गटात प्रथमेश जवकार यांनी उल्लेखनीय कामगिरी करून स्पर्धेत दोघांनी भारतातर्फे प्रतिनिधित्व केले आहे. आंतरराष्ट्रीय तिरंदाज मिहीर नितीन अपार व प्रथमेश जवकार या दोघांनी पोलंड येथे उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल समाज बांधवांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शांताराम पाटेखेडे, बाळासाहेब फाटे, अरुण भगत, मुंडे, महाले, जोहरी, कापसे, आढाव, मुकुंदे, सुभाष पारधी, मुर्रे, गायकवाड आणि समाज बांधवांच्या वतीने तसेच जवकार परिवाराचे नातेवाईक मंडळी हजर होती. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.